हे फार गाजलेलं पुस्तक आहे, जगात गाजलं हे. Atomic Habits हा जेम्स ग्रिअर लेखक आहे. हा आपल्या जीवनात आपल्याला काही चांगल्या सवयी घडवायच्या आहेत, त्या कशा घडवायच्या, आणि सारांश रूपाने हा काय सांगतोय की आपल्याला वाटतं की एकदम काहीतरी मोठं उद्यापासून करायला लागू, आणि आपण स्वतःकरता काहीतरी एकदम मोठं ठरवतो आणि मग दुसऱ्या दिवशी ते जमत नाही, म्हणून आपण ते सोडूनच देतो. हा जेम्स ग्रिअर सांगतोय की जमणारी काहीतरी एखादी छोटी गोष्ट, छोटी ठरवा पण ती नियमित, की हे एवढी छोटी ही गोष्ट मी करतोय, ती जमू लागलं की त्यात आणखी एका छोटी गोष्टीची भर घाला, आणखी एका छोट्या गोष्टीची. याला त्यांनी दिलेलं नाव आहे Atomic Habits. आणि करत करत मग होऊ शकतं की आता माझ्या अंगी चांगल्या सवयी बांधल्या. इथे मी तुम्हाला फाउंडेशन कोर्सला धरून सांगतोय की जो मुद्दा बोलतोय त्या संदर्भात दोन प्रकारची व्यक्तिमत्व असतात. काहींना स्वतःमध्ये खाडकन बदल घडवून आणता येतो, त्याला स्वभाव म्हणतात. ते नॉलेज ऑफ the self आहे की हे स्वतःच्या स्वतःला कळलं पाहिजे की आपण काय आहोत, आपण कशा प्रकारचा आहोत. आणि त्यांना काही जणांना स्वतःतले मोठे बदल की हा कालपर्यंत अमुक होता, आयुष्यपत ह्यांनी मनात ठरवलं, दुसऱ्या दिवशीपासून एकदम वेगळाच अशी असतात अशी माणसं. तुम्ही आहात का जो तो ठरवा, हा सुद्धा स्वची ओळखच असतो. आपण सगळे निर्व्यसनी पाहिजेत हा मुद्दा मी आग्रहाने सांगतो. चाणक्य मंडलमधला नव्हे, समाजच खरं तर निर्व्यसनी पाहिजे. घाणेरडी, नालायक, थर्ड रेट, गटारी व्यसन नकोच, सिगरेट, दारू, तंबाखू. आणि नाही नाही व्यसन नाही आहे, कधीतरी घेतो टाईपचे लफडेबाजी पण नाही पाहिजे. असली कोणाला तर सोडून द्या, हे आजच सांगतोय मी. लावायची तर चांगली लावा व्यसनं, ते काल बोललो मी. आत्ता पुन्हा त्याला वेळ देत नाही कारण आपल्यापाशी मुद्दे खूप असतात आणि सगळ्यालाच वेळ आहे असं नाही आहे, पण ते काल बोललो मी. चांगली लावून घेणे, ते जे काल बोललो की वाचनाचं व्यसन लागू दे, व्यायामाचं लागू दे, हे जे आसनं प्राणायामाचं लागू दे. आपण जर जीवनात ठरवलं की मला स्वतःचं जीवन घडवायचं आहे आणि ते चांगलं घडवायचं आहे आणि चांगल्या सवयी लावून घ्यायच्यात, दुर्दैवाने कोणाला कुठली असेल जर की ती सवय चांगली नाही आहे, बदलायची, तर व्यक्तिमत्वाच्या प्रकारानुसार दोन रस्ते आहेत. पहिला, काही जण असे खाडकन बदलतात की काहीतरी झालं, किंवा काही वेळा प्रसंग घडतो, काहीतरी शॉक बसतो, कोणता तरी मोठं दुःख वाटायला येतं, किंवा अंगावर कोणती तरी मोठी जबाबदारी येऊन पडते, चॅलेंज, आव्हान, आणि तुला जागाच नाही निष्ठायला, ती करावीच लागणार आहे. पण त्यामुळे अचानक त्याच्यात बदल घडतात, ते त्यालाही कळत नाही पण घडतात. आणि त्याला चांगल्या इंग्लिशमधलं वर्णन आहे that you rise to the occasion, म्हणजे ते आव्हान स्वीकारायला, आणि तुमच्यातलं ते कर्तृत्व व्यक्त होतं. एक रस्ता आहे की असे खाडकन बदल स्वतःत.
होतं काही जणांचं. काही जणांच्या वाट्याला काही वेळा अनुभव येतो आणि खाडकन त्यातनं ते बदलतात. ही क्षमता काही जणांमध्ये असते की स्वतःमध्ये फार मोठे बदल घडवून आणले आणि ते असे खाडकनच घडवून आणले. त्यामधलं माझं सर्वात लाडकं उदाहरण आहे अमिताभ बच्चन, की हा हिंदीचे महान कवी हरिवंशराय बच्चन यांचा मुलगा, आई पण एक कर्तबगार व्यक्ती तेजी बच्चन. तेजी बच्चन पंतप्रधान इंदिराजींच्या घनिष्ठ मैत्रीण होत्या आणि याला अमिताभला 1960च्या दशकात कलकत्त्यामध्ये ग्लॅक्सो कंपनी दुधाची पावडर, तिच्यामध्ये त्यावेळचे 20,000 म्हणजे आत्ताचे 50 लाख वगैरे निघतील असा त्याला पगार होता. पण याच्या डोक्यात वेड मला अभिनय करायचा आहे, स्वची ओळख, ते त्याला आत कळलेलं की आपले वडील हिंदीमधले सार्वकालिक श्रेष्ठ कवी आहेत, आपण कोण आहोत? त्याच्या डोक्यातलं वेड आपल्याला अभिनेता व्हायचं आहे. म्हणून एवढी सुखाची असलेली नोकरी सोडून मुंबईला आला. तर आता तो जमाना होता चॉकलेट हिरोचा, देवानंद, राजेश खन्ना सुपर हिरो होता त्या काळातला. हा लंबूटांग दारात उभं करे ना कोणी, आणि अपयशाचा खूप काळ गेला. महाकष्टाने अमिताभला जे पहिला रोल मिळाला आहे तो सात हिंदुस्थानी नावाचा चित्रपट आहे की ज्याच्यामध्ये त्याला सिनेमातलं त्याचं नाव अनवर आहे. आणि फटके खात होता, नकार घेत होता, कोणी जॉब द्यायला तयार नव्हतं. हे कसला, ह्याला कोण अभिनेता म्हणणार आहे, असल्यातले होते. यातनं महाकष्टाने मिळालं. त्याही मागे एक गोष्ट आहे, पण मी वेळ वाचवायला ती नाही सांगतोय. मिळाला रोल सात हिंदुस्थानी हा चित्रपट, त्यामधला अमिताभला जो रोल आहे तो अनवर असं त्याचं सिनेमातलं नाव आहे. त्या सिनेमामध्ये ज्याचं मूळचं नाव अनवर आहे असाही एक ॲक्टर काम करत होता. आणि त्यावेळी अमिताभ दिवसात फक्त 20 पाकिटं सिगरेट ओढायचा. एका दिवसात 20 पाकिटं सिगरेट. सकाळी एकदा एक सिगरेट पेटवली तर पुढची सिगरेट त्याच सिगरेटवर. याला चेन स्मोकिंग म्हणतात, की स्मोकिंगची इतकी लागलेली सवय की सुटताच येत नाही, त्यातनं चेन स्मोकर होता. दारू पण प्यायचा. तर सात हिंदुस्थानीचं शूटिंग चालू होतं त्यावेळेला गिरगावच्या एका दारूच्या अड्ड्यामध्ये त्या दिवशीचं शूटिंग संपल्यावर अमिताभ आणि हा अनवर नावाचा नट दारू प्यायला बसले होते.
दोघांच्या हातात दारूचा पेला, दोघांच्या हातात सिगरेट. पण तो जो अनवर नट होता तो अमिताभला म्हणतो, तेरे में बहुत दम है, तू बहुत आगे जाएगा. बघा, म्हणजे अमिताभमधलं टॅलेंट त्याला लक्षात आलं होतं की हा आत्ता त्याला रोल मिळत नाही साधं, पण तेरे में बहुत दम है, तू बहुत आगे जाएगा. अनवर काय म्हणतो त्याला, त्याच्याही हातात दारूचा पेला आणि सिगरेट होती. अनवर अमिताभला म्हणतो, तेरे में बहुत दम है, तू बहुत आगे जाएगा, लेकिन ये बुरी चीज़ है, छोड़ दे, नहीं तो तू नहीं जाएगा आगे. हे जो हे हातात सिगरेट आणि दारू स्वतः पितोय तो अनवर अमिताभला सांगतोय की तेरे में बहुत दम है, तू बहुत आगे जाएगा, लेकिन ये बुरी चीज़ है, छोड़ दे, नहीं तो तू आगे नहीं जाएगा. हां, अमिताभने ते ऐकलं, होता तो दारूचा पेला खाली ठेवला, होती ती सिगरेटही विझवली आणि पाकिट लांब सारलं. ते माणसं काही वेळा ठरवतात ना की बरोबर आहे यार, तू जो कह रहा है सही है, मैं कल से छोड़ देता हूँ, कारण ही एवढी दारू संपू दे, ही शेवटची आहे, ही एवढी सिगरेट संपू, बरं विकत घेतले, पैसे खर्च झालेले आहेत, ते हरिवंशराय बच्चननी दिलेत, हा कुठं कमवत होता, हा कमवत होता ते सोडून आला होता ना. माणूस अनेक पळवाटा शोधतो. अमिताभनी होता तो पेला खाली ठेवला, होती ती सिगरेट विझवली. पुढचं आयुष्यभर Amitabh non smoking, non drinking, teetotalitarian आजपर्यंत. आता he is past 75. माझी इच्छा 100 वर्ष जगावा, पण माझ्या मते खरा बादशाह अमिताभ आहे. कधीतरी मी वेगळा वेळ झाला तर फक्त अमिताभचा अभिनय यावर एक वेगळं सत्र घेईन की आज जे स्वतःला ओळखून निवडलेल्या क्षेत्रातली उत्तमता आणि प्रतिभा, तर अभिनयाच्या क्षेत्रातला रोल मॉडेल म्हणजे अमिताभ बच्चन आहे. आजही आहे सुदैवाने. पण त्यांनी स्वतःमधला बदल असा खाटकन झटक्यात घडवून आणला. बंद. सगळ्यांना जमेलच असं नाही आहे, काही वेळा छोटे छोटे बदल करत. याच्या खूप गोष्टी आहेत स्वतःत बदल घडवणे, पण त्या मी त्या अधिष्ठान मालिकेचे जे व्हिडिओज आहेत त्याच्यात आहेत, मी आता वेळ वाचवतो, त्याच्यात नाही जात. कदाचित त्यात नसलेली एक गोष्ट आता उदाहरणार्थ सांगतोय, ती म्हणजे